नमस्ते, मी गायत्री शैलेश शेंडगे. अ, प्रगती ही परिवर्तनातून घडते. परिवर्तनासाठी विवेक जागृत असला पाहिजे आणि विवेकाची जागृती ही फक्त शिक्षणातून होते. हा अत्यंत सुंदर विचार तितक्या सुंदरतेने या चित्रपट चित्रपटामध्ये मांडला आहे. मी नुकताच फुले हा चित्रपट पाहून आले आहे. हा अत्यंत सुंदर पिक्चर आहे, प्रत्येकाने पाहावा असं मला वाटतं.
नमस्ते, मी सुनील कांबळे सर. आत्ताच मी सहा ते नऊ हा महात्मा फुले चित्रपट बघितला, अतिशय सुंदर वाटला. फुल्यांचे विचार हे सर्वसामान्य घरापर्यंत पोचले पाहिजेत आणि त्याच्यामुळं माणसांना प्रेरणा मिळेल. सावित्रीबाई फुले आणि सगळ्यांनी पाहावा असं मला वाटतंय. चित्रपट हा उद्या दिवस न ठेवता तो इथून पुढं अजून दहा दिवस ठेवावा आणि लोकांनी तो आवर्जून पाहावा असा हा चित्रपट आहे.
नमस्कार, मी अ, चित्रकार अनवर हुसेन. मी आत्ताच हा अ, महात्मा फुलेंच्यावरचा फुले हा अ, चित्रपट पाहिला. अ, एक अतिशय सुंदर कला आहे, ती समाजामध्ये द्वेष पसरवण्यासाठी वापरली जाते. सध्या खोटा इतिहास खरा म्हणून सांगितला जातोय, सा- त्यासाठी चित्रपटाचं माध्यम वापरलं जातंय. तर अशा काळात ज्यांनी खरोखरच इतकं प्रचंड मोठं काम केलं त्या काळात की अ, स्त्रियांना, दलितांना अ, मानाचं जन अ, जे जगणं आहे, त्यांना शिक्षण मिळावं यासाठी जे काम केलं त्यांनी, त्याची आपण फळं आत्ता अ, बघतोय, भोगतोय. ज्या स्त्रिया इतक्या मोठ्या पोस्टवरती आहेत, इतकं मोठमोठं सिनेमा बघायला पाहिजे आणि अ, त्यासाठी अ, हे से हा सिनेमा लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी जे लोक प्रयत्न करतायत, खास प्रयत्न करतायत, त्यांचे सुद्धा मनापासून आभार. आणि अ, ज्यांनी हा सिनेमा अ, बनवला त्यांना अ, खूप सारे धन्यवाद माझ्याकडून.
ती जय क्रांती. मी ऋषिराज जाधव. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले आणि क्रांतिमाता सावित्रीबाई फुले यांना त्रिवार अभिवादन. हजारो वर्ष अज्ञानाच्या गुलामगिरीत अडकलेल्या समाजासाठी आपल्या आयुष्याची फुले उधळून त्यांना ह्या गुलामगिरीतून मुक्त करणारे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले त्या खरं तर अ, या चित्रपटातून आपल्याला समजणे इतपत अ, अतिशय योग्य आहेत. खरं तर फक्त चित्रपट न पाहता माध्यमातून एक लक्षात येते की आजच्या या स्थितीमध्ये ज्या शाळा बंद करायचा उद्देश ह्या अ, प्रचलित व्यवस्थेमध्ये आहे आणि त्यावेळेमध्ये इंग्रजांच्या काळामध्ये मुलींसाठी शाळा उभी करणं हे फार मोठं कार्य होतं. खरं तर पुन्हाच इंग्रज ह्या देशामध्ये आहेत, पण फक्त कलर बदलला आहे. गोरे इंग्रज गेले तर काळ्या इंग्रजांचं राज्य आजही आहे आणि त्यांना जर लढायचं असेल तर त्या दोघांचा आदर्श आपल्याला घ्यावा लागेल. जय ज्योती, जय क्रांती.
माझं नाव सोफिया पट्टेकरी. अ, मला ते चित्रपट खूपच आवडला. या काळात इस्पेशली मुलींनी हा चित्रपट नक्कीच बघितला पाहिजे.
नमस्कार, मी सुरजान असलम मनेर.
आज आम्ही महात्मा फुले हा पिक्चर पाहण्यासाठी आलेलो आहोत आणि खूप छान हा पिक्चर होता. या पिक्चरमध्ये अ, सावित्रीबाई फुले आणि अ, महात्मा ज्योतिबा फुले यांनी जे समाजकार्य केलेलं आहे आणि शिक्षण अ, स्त्रियांच्यासाठी जे शिक्षण खुलं केलं आणि त्याचबरोबर शूद्र स जातीचे जे लोक होते त्यांच्यासाठी दलित हा शब्द आला आणि त्यांना अ, म्हणजे उच्च स्थान देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि हा पिक्चर बघून खूप छान वाटलं. सर्वांनी हा पिक्चर पाहावा, विशेष करून विद्यार्थ्यांना हा पिक्चर.
अतिशय सुंदर होता. यातून आपल्याला महात्मा फुले आणि सावित्रीबाई, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी केलेलं कार्य, यांनी शिक्षणासाठी काही के काही काही किती झटले किंवा त्यांनी सत्यशोधक समाजाची कशी स्थापना केली यांसारखे अनेक कार्य त्यांचे आपल्याला या चित्रपटातून दिसून येतात.
फुले हा पिक्चर बघितला, हा खूप छान होता आणि हा खूप प्रोत्साहित पिक्चर आहे. आजच्या पिढीने हा पिक्चर नक्कीच बघायला पाहिजे. आपले शिक्षण आपल्याला किती जणांच्या प्रयत्नामुळे आपल्याला आज शिक्षण भेटतं आहे, ह्याच्या ह्यांचा प्रयत्न आपण नक्कीच ॲप्रिशिएट केला पाहिजे आणि पिक्चर नक्कीच पाहिला पाहिजे. हा खूप छान पिक्चर आहे.
चित्रपट अतिशय उत्कृष्ट आहे. आत्तापर्यंत आम्ही जे पुस्तकात वाचले तर त्या शाळापर्यंत ही निश्चितच हा चित्रपट सगळ्यांना दाखवला पाहिजे, जेणेकरून पुढच्या पिढीला त्याचं ज्ञान होईल आणि इतिहास समजेल. तर मी चित्रपट ज्यांनी बनवला त्यांना पण धन्यवाद देते आणि ज्यांनी उत्कृष्ट अभिनय केला त्या दोघांनाही पण धन्यवाद घेते की त्यांची कलाकृती आज आपल्या मनापर्यंत भिडलेली आहे. धन्यवाद.